मित्रांनो, प्रत्येकाला आपलं गाव असतं, जन्मभूमी कर्मभूमी असं. या अशा गावाशी प्रत्येकाच्या आठवणी जोडलेल्या असतात. अनाहूतपणे गावापासून दूर गेल्यामुळे सुखदुःखाच्या या आठवणी आपल्याला प्रकर्षानं जाणवतात आणि मग डोळ्यासमोर उभं राहतं ते एक समाधानी जीवन. ना कसली चिंता, ना कसली गरज, चेहऱ्यावर असतं ते फक्त समाधान. माझ्या गावचं नाव पेद्रेवाडी. हिरण्यकेशी नदीकाठी वसलेलं आणि हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत लपलेलं, शे दोनशे घरांचं. लाल रंगांच्या कौलांनी ही घरे नटलेली, जवळजवळ असणारी. ही घरे बघून गदी माडगुळकरांच्या खेड्यामधले घर कौलारू या ओळींची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. गावची बोलीभाषा रांगडी, मराठी पण तेवढीच आधुनिक. गावची लोकसंख्या साधारणतः एक हजारच्या आसपास. गावात मुलांच्या तुलनेत मुलींची संख्या अधिक. गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय पारंपरिक शेती. जसजशी प्रगती होत गेली तसतसे शेतीला पूरक जोडधंदे निघाले. यामध्ये गावातील दूध डेअरी माध्यमातून दूध उत्पादन, पोल्ट्री व्यवसाय, सुतारकाम, लोहारकाम, गौंडीकाम असे छोटे मोठे उद्योग गावात येत गेले. माझ्या गावात शालेय आणि माध्यमिक आणि अगदी डिजिटल शिक्षणाची सोय गावाजवळच असल्याने शिक्षणापासून कोणीही वंचित राहू शकत नाही. विविधतेने नटलेल्या माझ्या गावाला निसर्गाने सुद्धा भरभरून दिले आहे. बारामाही विहीर, बारमाही वाहणारी माझी हिरण्यकेशी माई, चोहोबाजूने नटलेला हिरवागार शिवार आणि त्याला साथ देत एका बाजूला डौलाने उभा असणारा डोंगर, सगळं कसं अद्भुत चित्रातल्यासारखं. भात शेती, नाचणी, भुईमूग, ऊस ही आमची नेहमीची पिके. निसर्गाच्या ऋतुचक्राप्रमाणे इथला शेतकरी सुद्धा बारमाही पिके घेण्यात अग्रेसर असतो. उन्हाळ्यात काजू, आंबा, फणस यासारखा रानमेवा आहेच. विकासाच्या बाबतीतही माझा गाव कधी मागे राहिला नाही. आमदार, खासदार यांच्यासोबत अनेक मोठ्या नेत्यांनीही नेहमी माझ्या गावासाठी प्रथम प्राधान्य दिले आहे. गावातील रस्ते चकाचक, गावासाठी पिण्याच्या पाण्याची मुबलक सोय, दळणवळणाचीही साधने उपलब्ध. गावात असा एकही कच्चा रस्ता शोधून सापडणार नाही.
गावाला अनेक पुरस्कार मिळाले. संत गाडगे महाराज भीमा ग्राम पुरस्कार, निर्मल ग्राम, तंटामुक्त गाव अशा अनेक पुरस्कारांनी गावाचा गौरव झाला आहे. याचे श्रेय त्या त्यावेळचे सरपंच, पंचायत सदस्य आणि सर्व गावकरी बांधवांना जाते. दर पाच वर्षांनी लोकशाही मार्गाने निवडणूक होऊन गावचा सरपंच निवडला जातो. दानधर्म करण्याच्या बाबतीत सुद्धा माझा गाव काही कमी नाही. महापुराच्या काळात तरुण मुलांनी पूरग्रस्त लोकांना केलेली मदत, शाळा जीर्णोद्धार कामासाठी केलेली मदत वाखाणण्याजोगी आहे. मंदिर जीर्णोद्धारासाठी जमा झालेल्या मदतीतून अतिशय सुंदर अशी मंदिरे गावात साकारली आहेत. गाव आठवलं की नेहमी डोळ्यासमोर प्रथम येतं ते ग्रामदैवत. श्री विठ्ठल रखमाई मंदिर, श्री काळम्मा देवी मंदिर, म्हसोबा मंदिर, हनुमान मंदिर अशी सुंदर मंदिरे माझ्या गावात आहेत. दर पंधरा वर्षांनी गावाची यात्रा होते, पण श्री म्हसोबा देवाची यात्रा मात्र दरवर्षी अतिशय उत्साहात पार पडते. मुलांना खेळण्यासाठी मोठं ग्राउंड म्हणजे इथलं गोठण. अनेकांची नाळ या गोठणाशी जोडलेली आहे. इकडे अनेक स्पर्धा भरवल्या जातात. क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल, महिलांसाठी होम मिनिस्टर, तसेच मनोरंजनासाठी नाटक किंवा डान्स स्पर्धा सुद्धा घेतल्या जातात. गावात होत असलेले कार्यक्रम म्हणजे महाशिवरात्री जत्रा, चाळोबा यात्रा, विठ्ठल रखमाईचा हरनाम सप्ताह, मरगुबाईची यात्रा किंवा गोठणावर असलेली आंबील घुगरीची जत्रा, हे सर्व आठवलं की मन कसं भरून येतं. बालपणी सादर केलेले सण उत्सव जसे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, त्याबरोबरच गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, शाळेतील मुलांचं बेरडा रांगेतील वनभोजन अशा अनेक आठवणी आजही मनात घर करून आहेत. एखाद्या जेवणाच्या कार्यक्रमात तर वाढपी म्हणून अख्खी तरुणाई हजर असते. खूप काही आहे लिहिण्यासारखं, पण आठवणी जशा ताज्या होतात, वाढत जातात, तसे मग शब्द कमी पडत जातात. कर्तव्य पालनासाठी म्हणून गावच्यापासून दूर राहावं लागतं. अंतर वाढत जाते, पण गावची ओढ मात्र तेवढीच घट्ट होत जाते. आणि मग गावच्या ओढीनं मनातील आठवणीतला गाव कवितेद्वारा बाहेर प्रकट होतो.
निळ्या नदीच्या काठाला माझा हिरवाचं गाव, निळ्या नदीच्या काठाला माझा हिरवाचं गाव, जगात मी मिरवतो त्याचे लावून या नाव, जगात मी मिरवतो त्याचे लावून या नाव. पूल ओलांडिता पुढे रस्ता येईल तांबडा, पूल ओलांडिता पुढे रस्ता येईल तांबडा, घरी आणील सरळ जरी दिसला वाकडा, घरी आणील सरळ जरी दिसला वाकडा. माणसांच्या जागीसाठी दाटी करीतात माड, माणसांच्या जागीसाठी दाटी करीतात माड, गर्द मध्येच एखादे आंब्या फणसाचे झाड, गर्द मध्येच एखादे आंब्या फणसाचे झाड. असो झाडी किंवा वाडी, असो झाडी किंवा वाडी, सुने नाही वाटायचे, नादी आपुल्याचं कोणी तेथे गात असायचे, नादी आपुल्याचं कोणी तेथे गात असायचे. थोड्या पायवाटा हिंडा लाल तांबड्या वाकड्या, थोड्या पायवाटा हिंडा लाल तांबड्या वाकड्या, होड्या उपड्या झालेल्या तशा बघाल टेकड्या, होड्या उपड्या झालेल्या तशा बघाल टेकड्या. जेथे होईल माध्यान्ह तेथे पानं वाढलेले, जेथे होईल माध्यान्ह तेथे पानं वाढलेले, काळोखात कोणीतरी ज्योत घेऊन आलेले, काळोखात कोणीतरी ज्योत घेऊन आलेले.
पेद्रेवाडी माझा गाव असा ओव्यातच गावा, तेथे जाऊन राहून डोळे भरून पाहावा, तेथे जाऊन राहून डोळे भरून पाहावा. धन्यवाद.